हाय हॅलो, तर हा आहे दसऱ्याच्या आदल्या दिवशीचा म्हणजे रात्रीचा, जेव्हा आम्ही ना देवीच्या मंदिरात गेलो होतो ना त्या दिवशीचा. संध्याकाळी आल्याच्या नंतर फुलं येताना घेऊन आलो होतो हार बनवायला, कारण उद्या सकाळी तर काय लवकर होणार नाही आणि मिस्टरांना तसंही सकाळी लवकर जायचं होतं. तर इथे सगळे मी हार वगैरे बनवून घेतलं होतं गाडीसाठी, दारासाठी, छोट्या गाडीसाठी, माहीच्या सायकलसाठी. नंतर सकाळी उठल्यानंतर लागले होते मी आता कामाला माझ्या, कारण माझी जास्त काय बोलण्याची इच्छाच नव्हती, कारण <laughs> मूडच नव्हता माझा, कारण की ते जे माहीच्या गळ्यातलं हरवलं ना त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांचाच मूड जरा ऑफ होता. तर इथं मी नाश्त्यामध्ये बनवले होते पोहे आणि ही मिसळ सॉरी मिसळच म्हणते काय, ती मटकी बनवली होती. दरवाजाला हार वगैरे लावला. मिस्टर तर काय सकाळीच गेले होते बाहेर.
ककडी खाती तू? मग तर तिकडं बघती. टाळ्या वाजव.
हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे दसरा, तर तुम्हाला सगळ्यांना आमच्या सगळ्यांकडून विजयादशमीच्या दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही आता जातोय खाली, <laughs> सायंकाळचे 4:30 वाजलेले. मिस्टर सकाळी लोणीला गेले होते तर ते उशीर आले, त्याच्यामुळे आमचं गाड्यांचं वगैरे पूजन काही झालं नाही, त्याच्यामुळे आता आलेत. तर मग आता आम्ही करतोय. मी रेडी झालेली आहे, इथं माही रेडी झालेली आहे आमची. काय काय इकडे आई आहेत. आणि हार तर काय मी रात्रीच बनवून ठेवले होते. तर चला फक्त आता पूजेचं ताट वगैरे घ्यायचे आणि जाऊन खाली पूजा करायची. चला तर आता आम्ही गेलो होतो खाली, मिस्टर पण आले होते, काय किती 3-3:30 वाजता आले होते. तर गाडी वगैरे धुवून आणली होती. तर मला आता चला पटकन गाडीची पूजा करून घ्यावी. सगळ्या टायरांवर पाणी वगैरे टाकलं, इंजिनला पण हळद कुंकू लावलं, तिथं पण धुवून वगैरे घेतलं, फुल वगैरे ठेवलं, नंतर तांदूळ वगैरे टाकले, पूजा वगैरे केली. पहिल्यांदा मोठी गाडीची केली, नंतर छोट्या गाडीची केली. आणि माही पण इथंच होती, म्हणजे आम्ही सगळेजणच आलो होतो खाली. हे बघा कशी मधी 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 करते. तिला पण मी पिंक कलरचा फ्रॉक घातला होता आणि हातात बांगड्या वगैरे, गळ्यात पण माळ घातली होती, पण तिने सारखं तोंडात घालत होती, त्याच्यामुळं काढून ठेवली होती नंतर मी. <clears throat> तर हे बघा इथं हे सगळेजण बसलेत. आई तर काय चष्मा घालूनच बसले होता आणि त्यांनी काय साडी वगैरे चेंज केली नव्हती, कारण त्यांना तसंही कंटाळा आला होता खाली उतरा चढा म्हणून. तरी आता गाडीवर स्वस्तिक वगैरे स्वस्तिक काढून घेतलं, पाच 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 ठिपके दिले कुंकाचे. आणि मिस्टर पण फार म्हणजे वैतागून आले होते, कारण दमले होते, ते बाहेर गेले होते ना लोणीला, म्हणजे कामासाठीच गेले होते, त्याच्यामुळे तिकडून ते दमून आले होते. त्याच्यामुळे म्हणत होते की पटपट आवरा, कारण त्यांना झोपायचं होतं. सकाळी लवकर गेले होते ना, किती 5:30-6 वाजता गेले होते ते घरातून.
मग काय त्याच्यामुळे इथं पटपट मी आवरत होते. आणि नारळ आणलं होतं खाली, म्हणजे घरात तर काय नव्हतं, बाहेरूनच आणलं होतं नारळ, अगरबत्ती हे ते वरून घरात नव्हतं म्हणून खाली जाऊन आणलं होतं पहिल्यांदा, ते घेऊन आलो. नंतर इथं अगरबत्ती हे ती लावली आणि मिस्टरांनी इथं गाडीला हार लावून घेतला. हे बघा, आणि हार जो हा मी बनवला होता ना तो एकदम परफेक्ट झाला होता, म्हणजे कुठंच कमी जास्त झाला नव्हता, एकदम परफेक्ट झाला होता. आणि तसं मी काही मोजमाप करून तर काही बसवलेलं नव्हतं.
काय काय काय?
आणि इथं माहीला ना तिच्या पायातनं चप्पल नाहीये, चप्पल म्हणजे शूज नाहीये, त्याच्यामुळं तिनं उचलून घे म्हणत होती, तिला खाली टोचत होते. नंतर आमच्या माहीचे पण पावलं जे आहेत ना ते आम्ही आमच्या गाडीवर उमटवले. माहीचा शूज न जेव्हा आम्ही मंडईत गेलो होतो ना त्यावेळेस एक शूज हरवला आणि एक शूज घेऊन आलो. एक शूज कुठं पडला काही कळलंच नाही, म्हणून तिच्या पायात शूज नव्हता. तर इथं आता छोट्या गाडीची पूजा करून गेलो. ही आमच्या मिस्टरांनी कधी लग्नाच्या आधी घेतलेली आहे, तेव्हापासून आणखीन सोबतच आहे बरं, म्हणजे कधीच काहीच नाही ह्या गाडीला प्रॉब्लेम झालेला, आणखीनही एकदम व्यवस्थित चालती. आम्ही कधी कधी थोडं म्हणजे जवळ जर जायचं झालं ना कधी कधी तर आम्ही ह्याच गाडीवर जातो, की म्हणजे छोट्या छोट्या कामासाठी ती मोठी गाडीच नाही आम्ही काढत. तर आबाच्या हाताने फोडला आम्ही नारळ, पहिल्यांदा ओवाळून घेतलं दोन्ही गाडीवरून आणि नंतर फोडलं. आणि नारळ जे आहे ना ते अर्ध चांगलं निघलं आणि अर्ध खराब निघलं, नासलेलं निघलं. तर म्हणतात की नासलेलं नारळ पावतंय, तर चला मग <laughs> असंच काहीतरी. मग नंतर घरात आल्यास माहीच्या सायकलची आता पूजा करून घ्यायची होती आम्हाला, कारण ती पण माहीची लक्ष्मीच आहे ना, ती <laughs> माही त्याच्यावर दिवसभर फिरती, दिवसभर नाही फिरत म्हणजे तिच्या मनात आलं ना तरच बसती, नाहीतर नाही बसत. आणि मी तिच्या सायकलला कुंकू लावते, हळद काय ते कुंकू लावते, तांदूळ वगैरे टाकते, पण ती पोरगी काही ठूनच झाली. तांदूळ काय करते तिनं, तांदूळ पण खाती, साखर पण खाती, सगळंच खाती ती. तांदूळ, गहू, ज्वारी काय जरी तिला दिसलं ना सांडलेलं, लगेच उचलून पटापट पटापट घालते तोंडात, म्हणजे विचारच करत नाही. चावायचं तर काही विषयच येत नाही, पटापट उगाच चावल्यासारखं करते, गिळून टाकते. आणि अगरबत्तीला तिला चटका बसलाय त्या दिवशी 2-3 दिवसापूर्वी, तर तिनं अगरबत्तीला घाबरायला लागली, म्हणून तिनं आता पाठीमागं गेली होती अगरबत्तीला. आणि आरतीला पण तिनं ना घाबरायला लागलेली आहे. आणि इकडं आबाचं ते जे नारळ फोडलं होतं ना खाली, तर ते काढायला चालू होतं. माहीच्या सायकलसाठी पण मी ना हार इथं बनवला होता, तर तो आता बांधून घेतला. आणि माहीला सायकलवर बसून तिचे पण जरा 2-3 फोटो काढले.
बावल्याला बांधलेला हातात पोळते मग पोळते.
मऊ नको रागा ती घेऊन बोलतोय. हा आहे बाबा ती, हा आहे, हा आहे ती बाबा.
पोळते मग.
हा आहे बाबा ती, हा असते. कसं करायचं मग बोलन ना मौल्या, बोलन ना आपल्याला बाबा. ए मौल्याची सायकल सजवली हे.
त्या दोन्ही पण दोन आरतीला
नाही, ठीक आहे.
काय तुझ्या रुसून का?
तर माहीच्या सायकलची पूजा करून झाल्याच्या नंतर मी करून घेतली होती.
फोटो काढायचे तिचे.
आमची जी मशीन आहे ना, सिलाई मशीन आणि पिको फॉलची मशीन, त्या दोन्हीची पण पूजा वगैरे करून घेतली, कारण त्याच्यावर पण मी काम करते कधीतरी कधीतरी, म्हणजे जसं मला टाइम भेटेल तसं मी काम करते. आणि नंतर आम्ही घेतलेला आहे दसऱ्या निमित्त. तर जसं की दसऱ्याला ना सोन्या चांद्याची म्हणजे कशाची पण आपण खरेदी करू शकतो, गाडीची ती. तर आम्ही खरेदी केलेली आहे ह्यावेळेस आयफोनची. आणि हा मी स्पेशल व्हिडिओ वगैरे शूट करण्यासाठी घेतलेला आहे iphone 15 ॲपलचा. आणि हे मिस्टरांनी मला सरप्राईज दिलेलं आहे, कारण आमच्या मनी ध्यानी नव्हतं हे काहीच,
ती बॉक्स
नाही ना,
माझ्या तर अजिबातच नव्हतं.
वरचा वर उचला.
आणि त्यांनी अचानकच कसं काय प्लॅन केलं काय माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ ना एवढा छान व्हिडिओ झालाय ना, म्हणजे तो तुम्हाला उद्या बघायला भेटेल पूर्ण, म्हणजे कसं त्यांनी काय काय केले ते आणि सरप्राईज कसं दिलं मला ते, तर ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. मग आम्ही इथं आईला आणि आबाला दाखवत होतो की कसला आहे मोबाईल काय नाही विचारत होतो. तर बघा मग त्यांचं रिॲक्शन कसं येतंय ते.
हा.
कितीचा आहे?
सांगतो नंतर.
कोणता आहे?
हं?
कोणता आहे तुम्हाला माहित आहे की? ती धराईल बघा, आयफोन आहे.
आयफोन आहे का?
हा,
हं, छान.
ए बाबा, अरे चुरा होईल त्याचा.
ऍपलचा.
माहिनी इकडे इकडे.
नको वागा. नका बघा. लावेल फोन ज्योतीचा.
माझा
इकडे माझ्या मांडीवर बसून
पहिला तुला कसा होता इतकी होता.
त्या तिथं देते दुसरा. इकडं इकडं माझ्याकडे इथे. हे बघ, हे बघ, धर, धर, धर.
तो तिकडं आहे, तो तिकडं आहे, जा घे.
इथे इथं मांडीवर ये, माझ्या मांडीवर ये. हा,
कोणाचा आहे मग ती मोबाईल?
कुणाचं आहे म्हणा?
थांबा थांबा, हातात द्या त्याच्या, हातात द्या त्याच्या, पाडल ती. कचा? हा, कोणाचा आहे बाबा?
इकडं. पुढं बाबा मजाक नाही. चला.
आहा, कसं कसं कसं? हा हा, धर. आ, नग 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 नग.
काय नाही.
ही चष्मा नग.
गळण घाल.
हा, हे बघ, हे बघ. अगं बाई, अगं बाई, अगं धर ग. ये तेव्हा तिकडं तिकडं बघ.
हो, तिकडे फोटो निघायला आता.
धर धर, घाल घाल घाल. नग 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 नग.
तर मी आता पूजा करते आम्ही जो नवीन बिझनेस चालू केलाय ना त्याची, कारण ती पण आमची लक्ष्मीच आहे. आणि ह्या जो आम्ही आता नवीन बिझनेस चालू केलेला आहे घरच्या घरूनच, कारण की आता आपले सगळी कामं तर काही मोबाईलमधूनच असते. तर चला म्हटलं आपण एक व्यवसाय चालू करूयात घरच्या घरी, बघूयात आता रिस्पॉन्स वगैरे कसा येतोय लोकांचा काय नाही ते. तर नवीनच आहे, कारण आता ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त गरज तुमच्या सपोर्टची आहे.
तर सगळ्या इथं मी प्रोडक्टची पूजा वगैरे करून घेतली आणि तिकडं हा मोबाईल पण ठेवला होता नवीन घेतलेला, कारण ती पण आमची लक्ष्मीच आहे आता. आहे म्हणजे काय, आता ती पण लक्ष्मीच आहे, कारण ती कामासाठीच यूज करतोय ना आपण, त्याच्यामुळे ती पण आमची लक्ष्मीच आहे. तर इथं सगळ्याची पूजा वगैरे करून घेतली, कारण आणि मी मोबाईलला काही कुंकू वगैरे लावलं नव्हतं, फक्त फुल वगैरे ठेवलं आणि तांदूळ वगैरे टाकलं होतं, कारण नंतर काय ते डाग वगैरे निघायचं नाही ना त्याच्यावरचा, त्याच्यामुळं कोरडं पण नव्हतं लावलं आणि जे ओलं होतं ना ते पण नव्हतं लावलं. अगरबत्ती ही ती पेटवून घेतली आणि अगरबत्ती पण लावली. तर चला, असा आमचा dasara एकदम छान प्रकारे सेलिब्रेट झालेला आहे. तसं तर सकाळपर्यंत ना मूडच नव्हता, दुपारच्या नंतर जरा ठीक झाला मूड. तर चला म्हणलं एकदम छान प्रकारे ना हा जो dasara आहे ना तो आपण सेलिब्रेट करूयात आणि नवीन घरात लक्ष्मी पण आलेली आहे ना. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात आपण पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या तुम्हाला आयफोनचा व्हिडिओ म्हणजे कसं झालंय ते तुम्हाला बघायला भेटेल बरं. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Bye bye.